काय नेमकी आपल्याला विश्वास आहे विजयाचा?
मी जनतेला हेच आवाहन करणार आहे की येणाऱ्या तेरा तारखेला आपलं लोकसभेचं मतदान होऊ घातलेलं आहे आणि ही निवडणूक देशाच्या विकासाची निवडणूक आहे. देशाला एक प्रगती मार्गावर घेऊन जाणारी ही निवडणूक आहे आणि या देशाच्या विकासासाठी सगळ्यांनी मतदानामध्ये शंभर टक्के सहभागी व्हायचं आहे आणि परत ह्या देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी कमळ ह्या निशाणीवर बटन दाबून मला जास्तीत जास्त आशीर्वाद द्यायचा आहे. कारण की आपण बघतोय की मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी ह्या देशाची धुरा एकदम सक्षमपणे सांभाळली. एकशे चाळीस कोटीच्या जनतेचा आशीर्वाद घेऊन आदरणीय मोदी साहेबांनी ह्या दहा वर्षामध्ये देशामध्ये प्रत्येक घटकासाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलं आणि एवढंच नाही तर आज जनतेच्या मनामध्ये पण आदरणीय मोदी साहेबांबद्दल विश्वास आहे. आज जनताही तयार आहे की परत एक वेळा तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांनी या देशाचा प्रधानमंत्री बनवायचा आहे.
उद्या प्रचाराचा
रावेर मतदारसंघामध्ये बुलढाण्यातला मलकापूर विधानसभा मतदारसंघ देखील येतोय. काय नेमकं मलकापूर विधानसभेतील मतदारांसाठी आपलं विजन असणार आहे?
मतदारांसाठी विजन विकासाचंच राहणार आहे. जसं आपण बघितलं असेल की मागच्या दहा वर्षामध्ये आमचे नेते आदरणीय चेनुभाऊ असतील किंवा राज्याचे आमचे नेते देवेंद्रजी असतील यांच्या माध्यमातनं किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातनं ज्या काही सर्व जन सर्वसामान्य जनतेच्या योजना आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवल्या. आज आपण बघतोय की नॅशनल हायवेचं काम एवढं चांगल्या पद्धतीने इथे झालेलं आहे. आज जिल्ह्यातले प्रत्येक रस्ते हे स्टेट हायवे असतील किंवा नॅशनल हायवे असतील याची कनेक्टिव्हिटी एकदम चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आज रेल्वे स्टेशन आधुनिक पद्धतीने जोडलेले गेलेले आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही सिंचनावर काम करणार आहे, कारण की पाणी पाण्याची खूप मोठी समस्या या मतदारसंघामध्ये आहे शेतकऱ्यांसाठी. तर त्याच्यावरही जिगाव प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला लवकरात लवकर हा प्रकल्प कसा पूर्ण करता येईल आणि त्याचबरोबरने जसं आता नितीनजी गडकरी साहेबांनी सांगितलं की छोटे सिंचनाचे प्रकल्प इथे कसे हाताळता येतील की जेणेकरून शेतकऱ्यांना पाण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने होऊ शकते आणि शेतकऱ्यांच्याच माध्यमातून ज्या एफ पी ओ आहे, ज्या फार्मर प्रोड्युसिंग कंपनी आहे की जेणेकरून जो शेतकरी युवा आहे तो आपल्या शेतातला माल अजून अकोला असेल किंवा शहरी भागापर्यंत तो पोहोचू शकतो. ऑनलाईनच्या माध्यमातून आपली मार्केटिंग व्यवस्था तो चांगल्या पद्धतीने तयार करू शकतो. महिलांना सक्षम करायचं काम आम्ही येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये अजून चांगल्या पद्धतीने करणार आहे, कारण मागच्या दहा वर्षामध्ये पण महिला सक्षमीकरणासाठी खूप चांगल्या पद्धतीचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे आणि भविष्यातही ते काम आम्ही पुढे करू.
उद्या शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. तुम्ही प्रचार केलेला आहे, मोठमोठे नेते आले आहे, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
प्रतिसाद मी आधीच सांगितलं की आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी जनता पूर्ण तयार आहे, जनता उत्सुक आहे.
खूप चांगला प्रतिसाद मला प्रत्येक गावागावामध्ये भेटतोय. आता उद्या आमची शेवटची रॅली ही नांदुऱ्यामध्ये सकाळी आठ वाजता होणार आहे. दुपारी भुसावळ शहरामध्ये होणार आहे. आपण बघितलं असेल की काल सुद्धा रावेर शहरामध्ये जवळपास तीन चार हजार कार्यकर्ते आज सगळे आमच्या सोबत होते आणि खूप चांगला उत्साह लोकांमध्ये बघायला मिळतोय. कारण की प्रत्येक व्यक्ती ह्या ह्या दृष्टिकोनातनं ह्या निवडणुकीमध्ये सहभागी होतोय की प्रथम राष्ट्र आहे, द्वितीय आपण आहे आणि ह्या राष्ट्रीय निवडणुकीमध्ये माझंही काही ना काही योगदान पाहिजे, देशाच्या विकासामध्ये माझं काही ना काही योगदान पाहिजे. त्या अनुषंगाने भारतातला प्रत्येक युवा असेल, भारतातली प्रत्येक जनता असेल, महिला असेल, सगळे आज पूर्ण क्षेत्रामधले जेवढेही मतदार आहे आज त्याच्यासाठी सक्रिय झालेला आहे. कारण की ह्या देशाचा विकास आणि ह्या देशाला जे महासत्ताकडे घेऊन जाण्याचा जे संकल्प ह्या देशातल्या लोकांनी, जनतेने घेतलेला आहे तो ते तेरा तारखेच्या माध्यमातून पूर्ण होणार.
Thank you.